Maharashtra विकास आघाडी संभाजीनगरच्या वतीने आज सकाळी साडेदहा वाजता शहरातील क्रांती चौकात काळा फिती लावून काळे झेंडे दाखवून बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करणार असल्याची माहिती शिवसेना विभागीय नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास व खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली. उच्च न्यायालयाने maharashtra बंदबाबत दिलेला निर्णय आम्हाला मान्य नाही, पण न्यायालयाच्या निर्णयाचा आदर राखला पाहिजे म्हणून आम्ही उद्याचा बंद मागे घेत असलो तरी महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त करण्यात येणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे.
न्यायालयाच्या आदेशाने बंद तर मागे घेतलेला आहे, परंतु आंदोलन मागे घेतलेलं नाही. हे आंदोलन शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी गावोगाव आपल्याला करावं लागणार आहे. मी मराठवाड्यातील तमाम शिवसैनिकांना आवाहन करेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करेल, हे आंदोलन काळ्या फिती लावून, काळे कपडे घालून या सरकारचा निषेध गावागावातल्या चौकात, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी करावा लागेल. आणि या सरकारने माता भगिनीवर जो अन्याय करणारं सरकार आहे, या सरकारच्या नाकर्तेपणावर आपल्याला कोरडे उठवावेच लागेल आणि त्यासाठी घराघरातून, गावागावातून हे आंदोलन तीव्र करावं अशा प्रकारची विनंती वजा आवाहन मी करतो.